आपल्या लोकशाही देशात तुमच्या गावाची, तुमच्या शहराची सत्ता मागील 4 वर्षांपासून तुमच्या गावातल्या रहिवाशांच्या नाही तर प्रशासकांच्या हाती आहे. तुमच्याकडे मागच्या 4-5 वर्षांपासून ना निवडणुका ना लोकप्रतिनिधी. आणि हे सगळं का? तर एक OBC आरक्षणाचा वाद आणि दुसरं म्हणजे प्रभाग रचना. पण सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे अखेर 4 वर्ष रखडलेल्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. 6 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने रखडलेल्या निवडणुका 2022 मधील OBCंच्या राजकीय आरक्षणासह घेण्याचे आदेश दिलेत. पुढील 4 आठवड्यांमध्ये निवडणुकीबाबत अधिसूचना काढून राज्य निवडणूक आयोगाला येत्या 4 महिन्यात रखडलेल्या निवडणुका घेण्याचे निर्देश देताना निवडणुकांअभावी 2022 पासून आतापर्यंत यातल्या जवळपास सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासकीय कारभार सुरू आहे, ज्यामुळं लोकशाहीचं मूळ तत्वच डळमळीत झाल्याचं नोंदवलंय. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एवढे वर्ष का रखडल्या? 2021 साली सर्वोच्च न्यायालयाने स्थगित केलेल्या OBCंच्या राजकीय आरक्षणाचा निवडणूक वेळापत्रकावर काय परिणाम होऊ शकतो आणि पुढच्या 4 महिन्यात निवडणूक घेण्यात काय अडचणी येऊ शकतात, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. नमस्कार, मी दीपक गायकवाड आणि तुम्ही पाहताय marathi mirror. वर्ष होतं 2020चं. कोविड लॉकडाऊनमुळे कोणत्याच निवडणुका पार पाडू शकत नव्हत्या. 2021च्या सुरुवातीलाच विकास किसनराव गवळी यांनी न्यायालयात रिट पिटिशन दाखल करून OBC आरक्षणामुळे 50% मर्यादा ओलांडली जात असल्याचं सांगितलं. तसंच न्यायालयात त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला की हे आरक्षण मागास वर्गांकरता देण्यात आलं आहे, मात्र ते काही वेळा संपन्न वर्गांनाही फायदा देणारं ठरतं. त्यामुळे राज्य सरकारने OBCंचे राजकीय आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये योग्य प्रमाणात वाटप करण्यासाठी अधिकारप्राप्त आयोग स्थापन करणे आवश्यक आहे. या याचिकेवर निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने 4 मार्च 2021 रोजी OBCंचं राजकीय आरक्षण स्थगित केलं. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाच्या 6 मे रोजीच्या निकालामुळे मुंबई, पुणे यासह राज्यभरातल्या महापालिकांच्या व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. गेल्या 4 ते 5 वर्षांपासून या निवडणुका रखडल्या आहेत. महापालिका आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी, प्रभाग रचना व सदस्यांची संख्या किती असावी हे राज्य निवडणूक आयोगाने ठरवावं की राज्य सरकारने, आणि OBC आरक्षणासहित निवडणुका व्हाव्यात की आरक्षणाशिवाय, यासारखे विविध प्रश्न याचिकेत प्रलंबित होते. सुनावणी दरम्यान OBC आरक्षणावर टिप्पणी करताना न्यायालयाने म्हटलं, भारतातील आरक्षण हे रेल्वेच्या डब्यासारखं झालंय. जे लोक आधीच डब्यात चढलेत ते इतरांना आता आत शिरू देत नाहीत. मार्च 2021 मध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश देताना सांगितलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांमधील OBC साठींचं राजकीय आरक्षण हे काही ठराविक अटी पूर्ण केल्याशिवाय वैध ठरू शकत नाही. यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एक ट्रिपल टेस्ट सांगितली होती, जी OBC आरक्षणासाठी आवश्यक आहे. त्यातली पहिली अट म्हणजे यासाठी विशेष आयोग नेमावा, जो स्थानिक स्तरावर OBC समाजाची मागासलेपणाची सखोल अभ्यासपूर्ण पाहणी करेल. दुसरी अट, त्या आयोगाचा अहवाल प्रसिद्ध करावा आणि त्याच्या आधारावरच आरक्षण किती टक्के द्यायचं हे ठरवावं.
आणि तिसरी अट, एकूण आरक्षण 50%च्या वर जाऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये OBC आरक्षण किती असावं हे निश्चित करण्यात यावं या मागणीसाठी 2019मध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिका करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने याबाबत राज्य सरकारला माहिती देण्याचे आदेश दिल्यावर राज्य सरकारने राज्य मागासवर्ग आयोगाने गोळा केलेला डेटा सर्वोच्च न्यायालयात सादर केला. मात्र हा डेटा फेटाळताना 4 मार्च 2021ला सर्वोच्च न्यायालयाने OBC आरक्षणासाठी स्वतंत्र समर्पित आयोग नेमण्याचे आदेश दिले. 11 मार्च 2022ला uddhav thakarey सरकारने माजी सचिव जयंत कुमार बांठिया यांच्या नेतृत्वाखाली बांठिया आयोगाची स्थापना केली. बांठिया आयोगाच्या शिफारशी 12 जुलैला सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारल्या. मात्र बांठिया आयोगाच्या शिफारशींमुळे OBCंच्या जागा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमी होत होत्या. त्यामुळे अनेक संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या. राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपरिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका यामुळे रखडल्या होत्या. मागील काही वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज राहिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने 6 मे रोजी पुन्हा 2022च्या आधी ज्या पद्धतीने निवडणुका घेतल्या जात होत्या त्याच पद्धतीने म्हणजे OBCंच्या 27% आरक्षणासह निवडणुका घेण्याचे आदेश दिले. स्थानिक स्वराज्य संस्था अनिश्चित काळासाठी अडखळत ठेवता येणार नाही आणि वेळेवर निवडणुका हे तळागाळातील लोकशाहीचे सार आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला पुढील 4 महिन्यात निवडणूक घेण्याचे निर्देश दिले असले तरी काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पुढचे 4 महिने पावसाळ्याचे असतील आणि निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक यंत्रणा आणि संसाधनांची उपलब्धता यामुळे निवडणूक घ्यायला वेळ लागू शकतो. तर आता प्रश्न असा आहे की पावसाळ्याच्या तोंडावर 4 महिन्यात निवडणुका घ्यायच्या का? लोकशाही वाचवण्यासाठी एवढा वेळ पुरेल असं तुम्हाला वाटतं का? की पुन्हा निवडणुका लांबणीवर पडणार? सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आहेत की निवडणूक आयोग यासाठी न्यायालयाकडे अधिकचा वेळ मागू शकते. हे सगळं समजून घेतल्यावर तुमचं मत काय आहे? न्यायालयाचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? की तुमचे अजूनही काही प्रश्न अनुत्तरित राहिलेत? हे आम्हाला नक्की कळवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल ते सुद्धा आम्हाला सांगा. आमचे व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.